नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आपला आजचा मेनू आहे गार्लिक ब्रेड. तर त्यासाठी आपण इथे घेतले आहे लसूण, कोथिंबीर आणि चीज आणि त्यासोबत हे आहेत ब्रेड. आणि इथे आपण सुरुवात करतोय आता. पहिला बटर आहे तो गरम करून घ्यायचा आहे. बस झालं बटर. इथे बटर नंतर आपण त्याच्यामध्ये टाकले आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर नंतर आपण त्याच्यात टाकतो आहे लसूण. तर हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण व्यवस्थित पॅनमध्ये ब्रेड लावून घेतोय. चीज चीज म्हणजे असा पदार्थ आहे ना की तो ज्या गोष्टीवर पडतो त्याची स्वाद वाढवतो. आणि आजच्या आपल्या यंग जनरेशनसाठी हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यांना प्रत्येक गोष्टीत चीज लागतो. हे बघा, आपण असं कोथिंबीर आणि हे सर्व ब्रेडला लावून घ्यायचं आहे. ब्रेडला आपण आपलं जे बनवलं होतं लसूणचं ते लावलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याला टाकणार आहोत चीज. व्यवस्थित चीजनी पूर्ण आपण त्याला भरून घेतलेलं आहे आणि जरा पण आपण कंजूस केली नाही चीज टाकण्यासाठी, सर्वत्र भरलेलं आहे. आणि हे आपण जातो आहे चिली फ्लेक्स. हे आपण ओव्हनमध्ये ठेवलं आहे बेक करण्यासाठी दहा मिनिटासाठी. एवढा मिनटं लागत नाहीत, पण आपण हे बघा पाच सहा मिनिटामध्ये काढून टाकूया. वरती चीज मेल्ट झाली ना की आपण त्याला काढून टाकूया. हे बघा, हे स्टील तापलेत आणि आपला जे चीज आहे ते पण मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे चीज आपलं पूर्ण मेल्ट झालेलं आहे आणि आता वेळ आली आहे त्याला बाहेर काढण्याची. तर आपण हे सगळं ऑफ करून टाकूया. Okay, cheese garlic bread with tomato ketchup आपण आता ट्राय करणार आहोत कसे झाले ते. तर फर्स्ट बाईट आपण घेतोय.
ब्रेड जो आहे ना ब्रेड तो व्यवस्थित खालून एकदम कुरकुरीत झालेला आहे, कडक व्यवस्थित बेक झालेला आहे तो. त्यानंतर बटर आणि गार्लिक त्याचा एक स्वाद, एक नंबर स्वाद आहे त्याचा. आणि आपली जी चीज आहे ना, नॉर्मल रेग्युलर आपली चीज आहे जी मार्केटमध्ये मिळतो, मॉझरेला चीज नाही आहे ही. तर त्या चीजचं एक वेगळं टेस्ट असते, ती टेस्ट लागते आपल्याला. आणि वरतून ते चिली फ्लेक्स टाकलेत आपण ना, त्यांनी त्याचा तिखटपणा सोडून दिलेला अक्षरशः. कुठे कुठे तिखट लागतंय, कुठे कुठे चीज लागते, कुठे कुठे गार्लिकची चव लागते आणि अशी एक प्रकारे अप्रतिम लागतंय. तर मला हे खूप आवडलंय. आणि हे आम्ही सहसा जास्त करत नाही, पण मला असं वाटतंय की आजपासून आपण सुरू करूया कंटिन्यू. बायकोला पण सांगतोय मी की ही डिश जी आहे ही मला आठवड्यातून दोन तीन वेळा तरी मला देऊ शकतेस तू, एवढी भारी लागते मला. पण तुम्हाला एक टिप सांगतो, गार्लिक ब्रेड बनवताना ना जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये जे जे आयटम्स त्या आपण टाकतो आपण, ते लसूण असू दे किंवा कोथिंबीर किंवा आपला बटर असू दे किंवा चीज असू दे, भरभरून टाकायचा. जेवढा तुम्ही तो ब्रेड भराल ना तेवढी त्याला टेस्ट येणार आणि तेवढा तो एकदम मस्त मजेशीर लागणार. तर मित्रांनो, कशी वाटली आपली ही डिश आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.